नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी बनवते. हे आहेत गवारीच्या शेंगा. मी याला आहे ना स्वच्छ आपलं निवडून आणि कट करून घेतलेलं आहे. बघा, याला धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि हे आहे कांदा, लसूण आणि थोडंसं खोबरं आहे, एक चमचा डाळवं आणि अर्धी वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे, हे डाळवं, हे खोबरं आणि कांदा हे मी आहे ना भाजून घेते आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट तयार करते. मी आता इथं पॅन ठेवले, पॅनमध्ये आहे ना गवारीचे शेंगा टाकले. आता आपण हे शेंगा भाजून घेऊ आपण थोडेसे. मी आता ह्याच पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, 2 ते 3 चमचे तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आणि आपण एकच वाटी गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहे. आपल्याला रस्स्याची भाजी बनवायची, तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. आता आपण आहे ना यामध्ये मी मसाले टाकते घरचे आपले. हे बघा, हे आपली मोहरी आहे. आता मोहरी छान परतली तेलामध्ये, आपण आता त्यामध्ये आहे ना हे लाल तिखट टाकू. हे बघा, लाल तिखट बी तुमच्या आवडीनुसार टाका. आणि हा आहे आपला घरचा मसाला. हे आहे थोडीशी हळद. हे मसाले आपले आता परतलेले, आपण त्यामध्ये शेंगा टाकू. आता हे शेंगा टाकून आहे ना चांगलं याला कमी गॅसवर परतून घेऊ आपण. बघा आता आपले शेंगा आहे ना छान मसाल्यामध्ये परतलेले आहे. हे बघा, हे बघा किती मस्त मऊ झालेले आहेत मसाल्यामध्ये. आपण आता यामध्ये आहे ना हे जे वाटण तयार केलं होतं ना कांदा, खोबरं, शेंगदाणे, आता ह्यामध्ये सोडू आपण. आणि हे पण छान आहे ना तेलामध्ये ह्याला परतून घेऊ आपण. हा मसाला आहे ना एक 5 मिनिटं कमी गॅसवर चांगला आपण ह्याला परतून घेऊ. आता यामध्ये आहे ना मी पाणी सोडते आता. हे बघा, हे जे वाटण वाटून घेतले तेच पाणी सोडते मी. हे बघा, आता आपण हे मिक्स करून घेऊ चांगलं. काय नाही, झटपट होणारी भाजी आहे. आता आहे ना आपली भाजी आता उकळायला लागली, त्यामध्ये आहे ना आपण चवीनुसार मीठ टाकू. हे मीठ टाकून आहे ना मीडियम गॅसवर आपण एक 5 ते 7 मिनिटं याला चांगलं उकळून घेऊ, कारण आहे ना शेंगा आपण भाजल्यामुळं लवकर शेंगा शिजतात भाजीमध्ये. बघा आता आपली भाजी पण छान उकळली आहे. आता आपली हे बघा शेंगा पण चांगले शिजलेले आहे बघा. आता आपण ह्यामध्ये आहे ना कोथिंबीर टाकू थोडीशी.
आता कोथिंबीर टाकून आहे ना मी याला 1-2 मिनिटं असं फिरून घेते आणि गॅस बंद करून आपली भाजी काढून घेते. आपली भाजी आहे तयार. बघा आता आपली भाजी आहे तयार. मी किती छान बनवले हे बघा. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.